दत्तात्रय पाटील उपाध्यक्ष यांना विनंती आहे, आपण दादांचं स्वागत करायचं आहे. जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आहेत साहेबांचं देखील शिवमंदिराची ही सुरेख प्रतिमा आणि त्याचसोबत फुलांचा पुष्पगुच्छ.
होणार ना आता, एवढं कुठे आहे. त्या बाजूला जा ना तू, तुला चांगला भेटेल तिथून. नाही नाही, इकडनं फोटो हा अँगल चांगला.
अरे पण धक्के कुठे देतात मला? मला धक्का नका देऊ. तुम्ही काढा ना.
घे मागे थोडा. खाली बस, खाली घे. ये मागे. फोन मागे घे, फोन मागे घे. हा, फोटो घेतोय, फोटो.
बस खाली बस.
चिमणी बाजूला हो.
ए, चला बाजूला व्हा. धक्काबुक्की करू नका. मोबाईल मोबाईल आवाज करू नका.
मागणी जोर धरत असताना मुख्यमंत्री साहेब, तत्कालीन नगरविकास मंत्री साहेब एकनाथजी शिंदे आपल्याला सातत्याने पॉझिटिव्ह रिस्पॉन्स देत होते. गावं निघतील, आपल्याला कधीच गावं निघणार नाही असं बोलले नाहीत. ही गावं शंभर टक्के निघतील, परंतु खूप तांत्रिक अडचणी होत्या. काही लोक बोलत होती गावं निघूच शकत नाही, त्यांना मी सांगू शकतो गावं निघाली आहेत. ही गावं निघण्यात काय अडचण होती की इथे एक गट दोन गण आहेत झेडपीचे, आणि झेडपी आमची काठावर आहे, चोपन्न सदस्य आहेत त्याचे, त्रेपन्न चोपन्न सदस्य. हे सदस्य संख्या कमी झाली तर झेडपीतला जो अध्यक्ष बसतो ती पूर्तता काही होत नाही, या टेक्निकली बाबी होत्या. आता अर्थात डेलिमिटेशन होऊन झेडपी बसेल आणि चौदा गावे निघाली जातील. दुसरी अडचण अशी होती की या रस्त्यांना, या गावांना नवी मुंबईतनं डायरेक्ट रस्ता नव्हता. जरी ही गावं नवी मुंबईला पहिला कनेक्ट होती, परंतु याला ॲक्सेस पनवेल किंवा ठाणा होतं. त्यामुळे काही लोकांचं म्हणणं पडलं की आपण या दोन महानगरपालिकांना पनवेल नगरपालिकेला हे जोडूया.
परंतु आपली मागणी होती की इथे ते झालं पाहिजे. आणि मी सगळ्यात जास्त अभिनंदन करेन भंडारली गावच्या माझ्या गावकऱ्याचं की त्यांनी जवळजवळ दीड वर्ष त्या कचऱ्याचा घाण वास सहन केला आणि आम्हाला आमच्या बोलण्यावर विश्वास ठेवला की आम्ही सांगायचो की थोडे दिवस सहन करा. आपल्या ब-, शिंदे साहेबांनी आपल्याला आश्वासन दिलं आहे की ब-, ठाण्याचाही कचऱ्याचा प्रश्न आहेच, तो आम्ही मार्गी काढू, तो काढतही आहेत ते. परंतु हे करत असताना कुठेतरी आपण पॅनिक झालो होतो, अ, डम्पिंग बंद होत नव्हता. आम्ही वारंवार गावात मीटिंग घेतल्या, सर्वांनी घेतलं, म्हणजे तेव्हा संजीव नाईक साहेब पण आले, प-, सुभाषदादा भोईर, अ, साहेब पण आले, सर्वांनी मिळून कुठला पक्षभेद न करता आपण या गावाचा विकास कसा होईल यासाठी प्रयत्न केले. आणि मला वाटतं या सर्व एकजुटीचा हा विजय. मीन टाईम या गावातले काय आम्हाला निधी मिळत नव्हता जास्त, अ, ग्रामीण झेडपीचा निधी काय जास्त नसतो, अ, काही नाम, अ, कामं एम एम आर डी एच्या माध्यमातून झाली होती. परंतु जसे आपले, अ, रवींद्र चव्हाण साहेब, अ, पी डब्ल्यू डी मिनिस्टर झाले, सर्वात जास्त आनंद मला झाला असेल, कारण, अ, माझा हक्काचा माणूस त्या मंत्रिपदावर बसल्यावर आम्ही इथले काही रस्ते दर्जोन्नती करून ते पी डब्ल्यू डीमध्ये समाविष्ट करून त्याला निधी उपलब्ध करून द्या अशी विनंती केली. अर्थात आयडिया त्यांनीच दिलेली, अशी तुम्ही मागणी करा मी देतो, आणि त्याप्रमाणे त्यांनी आज आपल्याला भरघोस निधी दिला. आज ज्या कामांचं उद्घाटन होतं, अजून काही कामं बाकी आहेत, अ, बरीचशी, मला वाटतं चौतीस कोटीची कामं साहेब आली तिथे ना. हां हां कल्याण ग्रामीण बघितलं हां तालुका. आणि मला वाटतं माझ्या या मतदारसंघात एकशे सत्तावीस कोटी दिलेले आहेत काहीतरी, त्यामुळे त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. खासदार माननीय श्रीकांतजी शिंदे साहेब यांनी आपल्याला इथे वारंवार सहकार्य केलेले आहे, त्यांचेही आभार मानतो. जास्त वेळ घेत नाही, आम्हाला पुढेही कार्यक्रम आहेत. अ, पुन्हा एक सांगतो की इथे जे आपले ग्रामपंचायतचे सर्व कर्मचारी आहेत, जे आमचे जसे सत्तावीस गावातले अजूनही तडफडत आहेत पालिकेत जायला, तर यांचा कुठल्याही बाबतीत अडथळा न ठेवता त्यांना लवकरात लवकर समाविष्ट करून घेण्याचे प-, तुम्ही खासदार साहेब तुम्ही प-, नवी मुंबई आयुक्तांना सांगावं अशी विनंती आहे. सर्व शाळा आपल्या इथे प-, नावालीला आमचा मोठा हॉस्पिटलची जागा आहे, सर्व होईल.
खात्री आहे आणि म्हणून या सर्व गोष्टी करण्याचं आम्ही सर्वांनी ठरवलं. पुन्हा एकदा महायुतीच्या माध्यमातून महायुतीचे असणारे आमचे सहकारी राजू पाटीलजी इथे उपस्थित आहेत. राजू पाटीलजी यांनी सांगितलं की या सगळ्या गोष्टीला आदरणीय मुख्यमंत्र्यांचे त्यांनी आभारही मानले आहेत. त्यामुळे लोकसभेपर्यंत लोकसभेपर्यंत ते शंभर टक्के, कारण त्यांच्या मनामनामध्ये श्रीरामाचं झालेलं मंदिर, श्रीरामाचं झालेलं भव्य मंदिर ज्यावेळेला त्यांनी पाहिलं किंवा त्याचा अनुभव ज्यावेळेला घेतला तेव्हा त्यांनी आणि त्यांचे नेते ह्या सर्वांनी आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींचे मानावे तेवढे आभार कमी आहेत असं त्यांनी म्हटलं. त्याचा अर्थच एक आहे की प्रत्येकाच्या मनामध्ये त्यांच्या पक्षाचा अजेंडा काय, तर हिंदुत्वाचा अजेंडा आहे. त्यांच्या पक्षाचा अजेंडा काय, तर विकासाचा अजेंडा आहे. आणि आज विकासाचा अजेंडा असेल, हिंदुत्वाचा अजेंडा जर या भागात जर अतिशय चांगल्या पद्धतीने होत असेल तर ते नक्कीच आपल्याबरोबर राहणार, यात काही शंका नाही, याची मला पूर्ण खात्री आहे.
हाँ,
पुन्हा एकदा आपल्या सर्वांना मी खूप खूप धन्यवाद देतो की आपण सर्वजण इथे एकत्रित जमलात.
तो हिला तो क्या करूँ, हाथ दुख रहा है यहाँ पर.
पुन्हा एकदा आदरणीय आमचे सर्वांचे नेते, सर्वच्या सर्व आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांना पुन्हा एकदा पुन्हा एकदा या देशाचं पंतप्रधान आम्हाला बनवायचं आहे. पुन्हा एकदा त्यांना त्या पदावरती विराजमान करायचं आहे. आणि विराजमान करत असताना पुन्हा एकदा एप्रिल महिन्यामध्ये आमचे सर्वांचे लोकप्रिय असे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदेजी यांना सुद्धा पुन्हा एकदा लोकसभेमध्ये आम्हाला पाठवायचं आहे. आणि त्यासाठी आपल्या सर्वांचं सहकार्याची गरज आहे. पुन्हा एकदा आपण ते सहकार्य कराल याची मला पूर्ण खात्री आहे. धन्यवाद. जय.
जेव्हा आपण बैठक घेतली, बैठकीला आपण गेलो होतो त्यांच्याकडे मागणी करण्यासाठी, पण त्यांनी डायरेक्ट जी आर जो आहे तो आपल्या हातात त्या ठिकाणी देऊन टाकला. म्हणजे असं काम जे आहे ते आपलं सरकारचं या ठिकाणी चालू आहे. महायुतीचं काम जे आहे गेल्या दोन वर्षामध्ये आपण त्या ठिकाणी पाहिलं की कशा गतीने हे काम जे आहे पूर्ण Maharashtra मध्ये चालू आहे. गेल्या दोन वर्षामध्ये मोठे प्रकल्प जे आहेत त्या पूर्ण Maharashtra मध्ये त्या ठिकाणी राबवले गेले. तसाच निर्णय जो आहे तो आता हा चौदा गावांचा या ठिकाणी आपण घेतला. सत्तावीस गावांचा देखील प्रश्न त्या ठिकाणी टॅक्सचा त्या दिवशीच त्या ठिकाणी सोडवला आपण. त्याचबरोबर संत सावळाराम महाराजांचं स्मारक तोही विषय त्या दिवशी सोडवला. त्यांनाही जागा जी आहे ती त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आपण नेतिवलीला त्या ठिकाणी जागा देखील स्मारकाला दिली. म्हणजे निर्णय जे आहे एकदम पटापट निर्णय जे आहे, मला वाटतं हिस्टॉरिक आणि रेकॉर्ड ब्रेक निर्णय त्या दिवशी माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये त्या ठिकाणी घेतले. आता या ठिकाणी या चौदा गावांमध्ये अनेक रस्ते जे आहेत, अगोदरची परिस्थिती चौदा गावांची खूप बिकट होती, कधी जर आपल्याला रस्ते त्या ठिकाणी पाहायला मिळत नव्हते. नंतर रस्ते आपण या ठिकाणी केले, सगळे गावं जी आहेत ती त्या ठिकाणी त्यांचं कनेक्टिव्हिटी त्या ठिकाणी आपण केली. आणि त्याच्यानंतर आता पुन्हा आपल्याला आज चौदा पॉईंट वीस कोटी रुपये जे आहेत हे P W D minister Ravindra Chavan साहेबांच्या माध्यमाने या ठिकाणी मिळाले. मी त्यांचा आपल्या सगळ्यांच्या वतीने खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की आज या आपल्या पूर्ण कल्याण तालुक्यासाठी जेव्हापासून ते पी डब्ल्यू डी मिनिस्टर झाले तेव्हापासून एकशे अठ्ठ्याऐंशी पॉईंट पंधरा कोटी रुपये हे आपल्या पूर्ण कल्याण तालुक्यासाठी या ठिकाणी मिळाले फक्त पी डब्ल्यू डी मधून.
युडीमधून जे काही रस्ते होत आहेत ते वेगळ्या प्रकारचे, एम एम आर डी मधून रस्ते होत आहेत ते वेगळ्या प्रकारचे. हे पी डब्ल्यू डीमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला निधी या ठिकाणी मिळाला. मी अजून या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या वतीने मागणी करतो. आत्ता तर आपण दिलेले आहेत भंडारली, दहिसर, मोकाशी, वालिवली, पिंपरी, ठाकूरपाडा आणि नारिवलीमध्ये हे पण जे आहेत हे रस्ते त्या ठिकाणी मजबूत होतील, चांगले होतील. पण याचबरोबर एक मोठा रस्ता आहे आपला उत्तर शिव ते उसाटणेपर्यंत थेट हा जर रस्ता मंत्री महोदय आपण जर केला की थेट हा नॅशनल हायवे जो आहे तो डायरेक्ट मलंगडला त्या ठिकाणी कनेक्ट होईल जाऊन आणि लोकांना जे आहे ते त्या ठिकाणी या कल्याणशील रोडला पण पॅरलल रोड जो आहे तो त्या ठिकाणी मिळेल, जेणेकरून या ठिकाणची रहदारी जी आहे ही एकदम सोपी त्या ठिकाणी होऊन जाईल. आपण एवढा निधी दिलेला आहे, त्याचंही आम्ही तुम्हाला मागणीपत्र देतो, तर त्याच्यावरती लगेचच तुम्ही निर्णय घेऊन तोही निधी जो आहे तो या ठिकाणी आपण द्यावा. कारण की पी डब्ल्यू डीच्या माध्यमाने पूर्ण Maharashtra मधून मोठ्या Maharashtra मध्ये मोठ्या प्रमाणामध्ये निधी देण्याचं काम जे आहे त्या ठिकाणी होतं आहे. युडीच्या माध्यमाने होतं आहे, एम एस आर डी सीच्या माध्यमाने होतं आहे आणि एम एम आर डी एच्या माध्यमाने आपला हा कल्याणशील रोड आहे तोही जो आहे तो सहापदरीकरण आपण त्या ठिकाणी केला, त्यालाही नाव जे आहे हे संत सावळाराम महाराज मार्ग जो आहे तो त्या ठिकाणी आपण दिला. म्हणजे हा जो मार्ग आहे हा मार्ग थेट त्या स्मारकापर्यंत जाणार आहे. आता भविष्यामध्ये आता शिळफाट्यावरती जो आहे म्हणजे शिळफाटा म्हणजे त्या दिव्याच्या इकडचा तिकडे फ्लायओव्हर झाला, एक लेन चालू झाली, दुसरी लेन आता सुरू होईल. शिळफाट्याच्या फ्लायओव्हरचं काम या ठिकाणी म्हणजे कल्याण फाट्याच्या फ्लायओव्हरचं काम या ठिकाणी चालू होईल. आपण कल्याण फाट्याला शिळफाटा बोलतो, शिळफाट्याला असं सगळं बोलतो. तर हा जो आहे ह्याच्यावरती म्हणजे थेट उत्तन मार्ग जो आपण त्या ठिकाणी बनवतोय, जसं नाशिकला आपण पाहता की डायरेक्ट शिळफाट्यावरून सुरू झाला की डायरेक्ट तो भिवंडीपर्यंत, तरी ते त्याचं देखील डी पी आर वगैरे रेडी झालेलं आहे, तोही काही दिवसामध्ये एम एस आर डी सीच्या माध्यमातून त्याचा देखील टेंडर निघेल. म्हणजे थेट माणूस जो आहे तो आज शिळफाट्यावरती वरती चढला की डायरेक्ट तो भिवंडीला त्या ठिकाणी पोहोचू शकतो. त्याचबरोबर मेट्रो, त्याचं भूमिपूजन जे आहे हे परवा त्या ठिकाणी झालं. तीच मेट्रो जी आहे ती क-, कल्याणवरून ए पी एम सीवरून चालू होईल, तीच भिवंडी सत्तावीस गावं ही चौदा गावं करत तळोजाला जाणार आहे. म्हणजे आपल्या या तळोजाला जे आहे म्हणजे आपल्या या चौदा गावांना एक अनन्यसाधारण महत्त्व जे आहे हे या ठिकाणी भविष्यामध्ये येणार आहे. आणि त्याच्यावरती जे आहे ही गावं जेव्हा महापालिकेमध्ये जातील तेव्हा चांगल्या प्रकारचं डेव्हलपमेंट देखील या ठिकाणी होईल. चांगल्या प्रकारचं डेव्हलपमेंट लक्ष्मण मी या ठिकाणी बोलतोय, या ठिकाणी डेव्हलपमेंट होईल. तर आपल्या या सगळ्या कल्याण लोकसभा असेल, हा सगळा आजूबाजूचा परिसर असेल, हा चांगल्या प्रकारे आपण डेव्हलप करतोय. परत अजून एक आपल्याला रस्ता मंजूर झाला आहे शंभर कोटीचा, तो उसाटणेपासून ते थेट आपला, अ, टोल नाका आहे त्या टोल नाक्यापर्यंत.
तर तो खोनी ते नॅशनल हायवे असा हा रस्ता आपण आमदार साहेब करतोय. त्याचा देखील आता लँड ॲक्विजिशन वगैरे काम चालू झालेलं आहे. तोही रस्ता जो आहे तो पुढच्या एक दीड वर्षामध्ये पूर्ण होईल. तर तो एक ऑल्टरनेट आपल्याला त्या ठिकाणी म्हणजे त्या परिसरामध्ये राहणाऱ्या लोकांना डायरेक्ट थेट इकडे येता येईल, शिळफाट्याकडे जायची गरज लागणार नाही, गावाच्या आतमधून येण्याची गरज लागणार नाही, त्यांना थेट तिथून जे आहे ते येता येईल. तर अशी सगळी कामं जी आहे ती आपण या ठिकाणी करतोय. मी आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप अभिनंदन करतो. आणि पाण्याचा जो विषय या ठिकाणी म्हटलं की पाणी काही प्रमाणामध्ये आपण गावांमध्ये दिलेलं आहे, अजून काही आपल्याला पाईपलाईन त्या ठिकाणी टाकायची आहे चार किलोमीटरची, त्याचीही निधी जो आहे तो मला वाटतं मी मगाशी त्यांना विचारलं तुमच्या खात्यामधून काय रस्त्या सोडून पाईपलाईनला पण देता येतं का, तर आत्ताच बोलते म्हणता नाही देता येत, तो बोला आपण देऊया. माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे आपण मागणी करू आणि ती मागणी देखील जशी आता सगळ्या मागण्या आपल्या पूर्ण झालेल्या आहेत तशा ह्याही मागण्या ज्या आहेत ह्या त्या ठिकाणी पूर्ण होतील आणि आपल्या ह्या पूर्ण गावं जी आहेत ही गावं सगळी समृद्ध होतील, चांगली होतील, चांगली डेव्हलपमेंट या ठिकाणी होईल. मी आपल्याला सांगतो की जेव्हा मी हे नागाव जे आहे ते आदर्श ग्राम म्हणून घेतलं तेव्हा हे गाव जे आहे ते आतमध्ये होतं आणि त्याला जाग म्हणजे रस्ता नव्हता. तर आता जेव्हा आपण ते आदर्श ग्राम म्हणून घेतलं तेव्हा तो रस्ता घेतला आणि रस्ता पूर्ण आतमध्येपर्यंत त्याची कनेक्टिव्हिटी आदर्श ग्राममध्ये वेगवेगळ्या उपाययोजना योजना आपण त्या ठिकाणी आणल्या. तर येणाऱ्या काळामध्ये या अरे आता मग नवी मुंबईमध्ये गेल्यानंतर तर सगळे रस्ते कॉन्क्रीटच होतील, आता काय प्रॉब्लेम नाही. आता सगळे रस्ते जे आहेत हे या ठिकाणी कॉन्क्रीटचे भविष्यामध्ये होतील. जसे कल्याण डोंबिवलीमध्ये आपण मोठ्या प्रमाणात रस्ते जे आहेत ते सिमेंट कॉन्क्रीटचे करतोय. हा जसा आपण कल्याणशील रोड म्हणजे संत सावळाराम महाराज मार्ग आता बोलायला पाहिजे त्याला, संत सावळाराम महाराज मार्ग जसा कॉन्क्रिटीकरण सहापदरीकरण झाला तसं आता भविष्यामध्ये एकही मला वाटत नाही मंत्री महोदय या मतदारसंघामध्ये किंवा आजूबाजूच्या परिसरामध्ये कुठलाही रस्ता जो आहे तो डांबरी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल पुढच्या काही वर्षांमध्ये. तर अशी डेव्हलपमेंट जी आहे ती या ठिकाणी चालू आहे. मी पुन्हा एकदा आपल्या तो तर चालू आहे ना, आता टनल उघडतोय, आता नवीन करायचं आपल्याला. तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपण या ठिकाणी करतोय. पुन्हा एकदा मी आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन या ठिकाणी करतो की आपला जो संघर्ष होता की चौदा गावं.
एकत्र असतो. तुम्हाला लक्षातच असेल, राजू पाटील, मी, आम्ही दोघंजणं सख्खे शेजारी आहोत. बाजूचं एक घर जे आहे ते घरसुद्धा जे आहे त्या घरामध्ये बऱ्याच वेळेला श्रीकांत शिंदेजी हे येत असतात. त्यामुळे आम्ही तिघंजणं नेहमीच एकत्र असतो. फक्त काय होतं की बऱ्याच वेळेला वरच्या सर्व मंडळींची जी भावना असते त्या भावना आम्हाला स्पष्ट करता येत नसतात. त्यामुळे आम्ही सर्वजण कल्याण लोकसभेमध्ये असणारे सर्व लोकप्रतिनिधी हे एकत्र आहोत, विकासाच्या अजेंड्यावरती एकत्र आहोत, हिंदुत्वाच्या अजेंड्यावरती एकत्र आहोत. त्यामुळे आम्हाला पूर्ण खात्री आहे की हा मतदारसंघ आहे तो उजव्या विचारसरणीचा आहे. त्या उजव्या विचारसरणीचा मतदारसंघ डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना पुन्हा एकदा तिसऱ्यांदा हॅट्रिक या मतदारसंघामध्ये नक्की करून दाखव.
तर चौथ्या पक्षाला एंट्री मिळणार आहे का?
एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की तुम्ही आम्ही सर्वजण एक चांगला अजेंडा घेऊन चाललो आहे. देशाला एक चांगल्या नेतृत्वाची आवश्यकता आहे आणि देशाला आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या रूपाने एक चांगलं नेतृत्व मिळालं आहे आणि या नेतृत्वाला सर्वांनी मान्य केलं आहे. हे नेतृत्व जर मान्य असेल तर मला असं वाटतं की पॉझिटिव्ह विचार करणारे माझ्यासारखे आणि आमच्यासारखे सर्वजण हे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींना हंड्रेड पर्सेंटेज सपोर्ट करतील. या संदर्भातले निर्णय जे आहेत ते निर्णय वरिष्ठ मंडळी घेत असतात, परंतु खालच्या लेवलवरती आम्ही सगळीजणं, आम्ही सर्वजणं अनेक वर्ष विकासाचा अजेंडा घेऊन चाललो आहे. विकासाच्या अजेंड्यामध्ये आम्ही कुठेही मागे राहत नाही. त्यामुळे सामान्य जनता जी आहे ती सामान्य जनता ही त्या दिशेनेच जाईल. पंतप्रधान नरेंद्र मोदींना पुन्हा एकदा पंतप्रधान बनवण्याच्या दिशेने जाईल.
खालच्या.